मिरची पावडर, परत खोबरे, तीळ.
दिले.
दिवाळीच्या पहिल्या दिवशी आंघोळीला लाल पोहे लागतात, ते पर्यंत चालते. आत्ताचा माल आहे एप्रिल.
309.
चिवडा हा 170 रुपये.
450.
आपल्याला लागणार.
500 रुपये. मस्त वाटतंय. कितीला हा? अजून कोण जात आहे सहा?
मला 100 पीस घ्या.
हे बघा, हे पण मस्त आहे. फ्रॅग 900 वाले आहेत. चक्री वडा बघा, सेम 20 रुपयाला एक. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आता मी आलोय माहीम वेस्टला कंदील गल्लीमध्ये. सगळ्यात पहिले जे आपण कव्हर करणार आहे ना, तर इकडे आपला मित्राचा स्टॉल आहे आणि त्याच्याकडे आहे ना आपल्याला आहे ना दिवाळीचा सगळा फरारा मिळणार आहे बघायला. तसं आपण कंदील पण कव्हर करणार आहे. पूर्ण दिवसभर हे असतं, रात्री 3 वाजेपर्यंत हा मार्केट असतो. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. शकतो आपण कंदील गल्ली आणि जसं की मी तुम्हाला बोललो, माझ्या मित्राचा स्टॉल आहे आणि हे बघा, हा आपला मित्र आहे.
220. 220 रुपयाला ताई करंजी आहे.
काय बाबा?
नमस्कार मित्रांनो, माझं नाव अजय गजानन बेतकर.
नमस्कार.
माझा मित्राचा यूट्यूब चॅनल आहे, त्याच्यामध्ये त्यांनी आता जस्ट इथे आल्या तर तुम्हाला बोलला आपण जर व्हिडिओ बनवूया वगैरे. तर सगळ्यात सर्वप्रथम माझं 5 वर्ष झाली ती कोकणी मेवाची गाडी आहे, त्याच्यामध्ये सगळे कोकणाचे पदार्थ आहेत. आणि हे 8-10 दिवस आपल्या इथे कंदील गल्ली असल्यामुळे आपल्याला एक चान्स मिळालेला आहे की तिथे आपल्याला थोडा दिवाळीचा फराळाचा आपण व्यवसाय करतो. त्याच्यामध्ये आपल्याकडे सगळे होममेड म्हणजे ही पुरणाची करंजी, रवा नारळची करंजी आहे, कोकणातूनच बनवलेली आहे, होममेड आहे. ती पुरणाची करंजी आहे, ती पण चण्याची गूळ, वेलची पावडर, चणे, गूळ, वेलची पावडर, परत खोबरे, तीळ सगळं मिक्स आहे त्याच्यामध्ये. आणि ते 220 रुपयाला तो कंटेनर आहे, 22 रुपयाला सिंगल पीस पडते.
काय प्राइसिंग काय?
ऑलरेडी तर लोकांनी जे घेऊन गेले आहेत ना 3-4 दिवसापूर्वी, त्यांचीच ऑलरेडी मला फोनवर खूप ऑर्डर्स आली आहेत, त्यामुळे त्याला जास्त मागणी आलेली आहे. लाल पोहे लागणारे दिवाळीच्या पहिल्या दिवशी आंघोळीला लाल पोहे लागतात, ते गुळ पोहे म्हणून खाल्ले जातात.
प्राइस काय याची?
ह्याची 80 रुपये अर्धा किलो. गव्हाची नानकटाई आहे, गव्हाची नानकटाई ही जवळजवळ 1.25 ते 1.5 किलो आहे, ही 400 रुपयाला तुम्हाला पडते. त्याच्यामध्ये नॉर्मल कोणाला कमी खायचं असेल त्यांनी त्याच्यासाठी आपण कंटेनर बनवलेला आहे, 300 ग्रॅमचा कंटेनर आहे, त्याच्यामध्ये 100 रुपयाचं ते पीस, 100 रुपये त्याची प्राईज आहे. त्याच्याबरोबर बेसन लाडू आहे पाव किलो प्युअर देसी घीमध्ये, तुमचं 1 किलो 600 रुपये, त्याच्यामध्ये पाव किलोचं पॅकिंग आहे.
कसं आहे ते? 1 किलो कसे आहेत?
आणि ती पॅकिंग जवळजवळ ती तुम्हाला आहे ना जवळजवळ एप्रिलपर्यंत चालते. आत्ताचा माल आहे, एप्रिलपर्यंत चालतो. 150 रुपये त्याची MRP आहे, 150 रुपये त्याची MRP आहे प्युअर घीमध्ये. पोहा चिवडा आहे, नॉर्मल रेग्युलर लागणारा पोहा चिवडा, हा 170 रुपये अर्धा किलो आहे. तिखट शेव आहे प्युअर बेसनमध्ये, 175 रुपये अर्धा किलो आहे. ही बघा हँडमेड आपली शंकरपाळी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गोडी थोडाफार आहे, कमी आहे, त्यामुळे लोकांना भरपूर आवडते. नॉर्मल गोड खायला लोक हल्ली टाळतात, त्यामुळे हल्ली कमी गोडवाली बनवलेली आहे. ती 150 रुपये अर्धा किलो आहे.
ही भाजणीची चकली आपली 160 रुपये अर्धा किलो. असा आपला पूर्ण फराळाचा स्टॉल आहे. तुम्ही आपल्या स्टॉलला व्हिजिट नक्कीच देऊ शकतात. न्यू सिटी लाईट सिनेमा, कंदील गल्लीच्या बाजू, कंदील गल्लीमध्ये माहीम वेस्टला. Thank you so much.
अच्छा, हे काय
New city light cinema theatre आहे माहीम, माहीम कंदील गल्ली.
त्याच्या खालीच बसतो. हा बरोबर, exact. Okay, thank you.
Thank you so much.
आणि नंबर तर दे.
माझं नाव अजय गजानन मेतकर. नंबर आहे 9869821812, 9869821812. Thank you so much.
आणि त्याच्याच बाजूला आहे ना एक कंदीलचं पण आहे, एक सुंदर कंदील आहे बघा. हे काय प्राइस आहे बाबा याची कंदीलची?
प्राइस 450 आहे.
450. हे वाला 650.
येस, हा 650
आणि हे पानाचं 650.
आणि हा पण 650.
आणि महाराजांचं हे
माऱ्यांचा हा 600.
600 रुपये. आणि हे छोटे कसे आहेत?
छोटे कंदील त्याचा आहे.
अच्छा, त्या साईडला आहेत का? तुझ्याकडे अजून दुसरा कुठला आहे वेगळा?
माझ्याकडे अजून वेगळा कंदील हा बघ आता हा आहे.
कुठला आहे दाखव बरं.
हा फोल्डिंगवाला आहे.
फोल्डिंग आहे काय?
हो, हा फक्त ओपन करून फक्त याला 2 स्टेपलर लागणार आणि तो आरामात फोल्ड होऊ शकतो.
कितीला आहे तो?
तो 600ला आहे.
600 रुपयाला आहे. कापडी नाही का तुझ्याकडे?
कापडीचे कंदील हा वाला आहे कापडीचा.
तो कितीला आहे मग?
हा 500ला. हो, 500 रुपये.
500 रुपयाला आहे.
आणि हा पण इथे, तो पण 500 आहे.
अच्छा, हा पण 500ला आहे काय? स्टार्टिंग काय प्राइस आहे तुझ्याकडे?
स्टार्टिंग 450 प्राईस आहे.
450 रुपये ना. हा बघा, हा पण छान आहे पिवळा. हा कितीला आहे?
कोणता? हा वाला हा 600.
600 रुपये. अच्छा, तोच आहे, कलर आहे.
हो, तोच आहे, कलर वेगळा आहे.
ओके ओके, ठीक आहे. आता आपण आज जाऊया, गल्लीमध्ये जाऊया आपण. हे बघा, ही कंदील गल्ली. तर कंदीलच कंदील आहेत. हे छोटे कसे आहेत कंदील?
कौन सा?
हे छोटेवाले, हे वाले?
हे 50ला, हे 80ला, हे 50.
अच्छा, हे 80ला आहेत, हे 50 रुपयाला आहेत. आणि हे
हे 80ला आहे.
अच्छा, सेम 80ला.
हां बोल.
स्टारमध्ये दादा, स्टारमध्ये कितीला आहे? हा 350. अच्छा, हे कलर आहेत काय? तो बघा, तो एक कलर आहे, हा एक कलर आहे. आणि हे स्वामींचं कसं आहे फोल्डेबल? 500 रुपये. हे चापडी आहे, हा छान आहे. हे कितीला आहे दादा? हे 400 रुपयाला आहे. हे कितीला आहे? हा 550. दाखवा असं, 350. दाखवा असं खोलून दाखव. हे 350 रुपयाला आहे, छान आहे. हा कितीला आहे? 500. अच्छा, हे सेम आहे ना, 350. हे सगळे कलर आहेत ना.
कोणते? अच्छा, हे फोल्डिंगवाला आहे काय?
फोल्डिंग वाले सिंपल दिखाओ.
कितीला आहे तो?
हाँ, ये 500 का, 500
कितीला आहे तो? 550, 500 रुपये. दाखव बरं सॅम्पल.
1700 बिन भाई.
अच्छा ठीक आहे, ठीक आहे. हे 500ला आहे ना फोल्डेबल? छान आहे, छान वाटतात असे कंदील लावलेले लाईन.
मोठा युट्यूब हे आहे, एक्झिबिशन मध्ये टॉपर आहे.
आणि नमस्कार दादा,
मॉन्टी कुठे आहे? मॉन्टी कुठे?
प्राइस सांगा ना फक्त मला.
थांबा ना, तुम्हाला एकदम एक्सपिरियन्स देतो.
हे
मॉन्टी आमचे स्पोक पर्सन आहे, स्पोक पर्सन आहे.
मॉन्टी स्कोप वाला आहे.
कापडी आहे का? हा
कापड आहे.
फक्त असं पकडून मला सांगा, फक्त सांगा
अरे सॉलिड आहे रे तो, मोठ्या एक्झिबिशनला असतो मोठमोठ्या.
कितीला हा?
600 रुपये.
600 रुपयाला आहे. याच्यामध्ये साईज किती आहेत?
याच्यामध्ये दोन साईज आहे, एक हे साईज आहे,
अच्छा, ही एक साईज आहे,
साईज आहे
ही थोडी मोठी साईज आहे ना.
थोडीशी मोठी.
ही कितीला आहे?
हे पण सेम आहे, सेम रेट सेम आहे, फक्त डिझाईन वरती आहे.
सेम प्राइस आहे, 600 रुपये. हे सगळे डिझाईन आहेत ना. आणि हा कोणता आहे?
आणि तो कापड आहे ना, तो माडाचा आहे.
हा कोणता आहे? हा कोणता आहे?
कुठला? हा
छान दिसायला हो. मस्त वाटतंय. कितीला हा?
हा पण 600.
आपण 600ला. दुसरा कोणता आहे आपल्याकडे?
ते खाण्याचं आहे ना, हे वाले कापड
अच्छा, हे का आता नवीन आलेत काय?
झालं त्याला पण
हे पण कापडीच आहे.
कापड आहे, पूर्ण कापड आणि करंजे फक्त कापडाचे.
एक जरा तिथं लावून दाखवा,
हे मॉन्टी
सुंदर दिसतोय हा पण. हा कितीला आहे दादा?
हे 800 रुपयाला आहे.
800 रुपयाला आहे. याच्यामध्ये कलर आहेत ना एवढे?
कापड आहे, कापड
हे सगळे कापड आहेत. हा,
मला 100 पाहिजे. I will do one thing ahead.
कंदील अशामध्ये भेटेल 100.
I don't use the market is there anymore.
मला जरा पॅटर्न दाखवा ना, हा पॅटर्न दाखवा ना.
हे बघा ना कुठला पॅटर्न.
कपड्यांचा आहे. चालेल, हे पण चालेल. चलो पाडू म्हणून मग.
अजून कोणती प्राइस आहे?
जरा हे खाली सोडा ना.
अजून वेल्वेट आहे ते मोठावाला,
वेल्वेट दाखवा. हे सगळं वेल्वेटमध्ये पूर्ण.
पूर्ण वेल्वेट.
अरे वा,
त्याची शिफ्ट थोडी छोटी आहे, लावायची आहे.
छान छान. हे लाईट्स मध्ये दाखवा जरा,
घरी कशामध्ये असा?
मस्त वाटेल हा रात्री.
ही बिग साईज आहे काय?
कितीला आहे बिग साईज?
ती 1200 रुपयाला आहे.
1200 रुपयाला बिग साईज.
बघा ना तुम्हाला कुठला आवडला.
त्याच्यामध्ये आहे तो 800 रुपये.
आणि कसे दादा हे सहा?
मला 100 पीस घ्यायचे का, कसे करून देणार तुम्ही सांगा.
500 रुपयाला पॅकेट आहे.
500ला सहा.
तुम्ही चॉईस करा आणि तुम्हाला लागेल.
आता बघा, हे मी तुम्हाला फ्रँकली दाखवतो, आपल्याला फोटो बोलून
चला thank you दादा.
ओके.
अच्छा, इकडे हे पंत्या आहेत, हे बघूया आपण. हे सहा कसे आहेत रे बाबा?
हे 6 आहे 200.
अच्छा, 200 रुपयाला सहा आहेत. हे चार 200 रुपयाला, ते पण चार. हे चार आहेत 120 रुपयाला. हा बघा, हा एक सेट आहे मस्त, हा 120 रुपयाला सेट आहे. हे बघा, हे पण मस्त आहे, फ्रेग्रन्स आहेत. 200 रुपयाला चार आहेत. हा, हे चार पण मस्त आहे. हे 180ला चार आहेत,
मोठ्या बहिणींना
120 रुपयाला चार. ही मोठी ना 170ला सिंगल आहे. हा कंदील फोल्डेबल आहे काय?
नाही नाही, फोल्डेबल नाही, तुम्हाला स्टेपलर काढावं लागतं ठेवायचं.
आता स्टॅपलर काढायला लागेल. कितीला आहे तो कंदील?
तो 550.
550ला. अजून कलर आहेत का? अबा हा पिवळावाला कसा काय? हा येल्लो, हा 500.
हा वाला हा 500. हो.
आणि छोटावाला
कुठला वाला छोटा?
अबा हा मल्टी कलर 350.
हा वाला हा 350. हो,
आणि हे कसे आहेत हे छोटे?
हे पण 350. हे क्लॉथचे आहेत.
अच्छा, हे 350वाले कसले आहेत?
हो, हे क्लॉथचे आहेत,
ओके, कपड्याचे आहेत ते.
कापडाचे आहेत.
आणि हे छोटे कसे समोर?
हे जूटचे आहेत, जूट असतो ना, हे त्याचे आहेत 180ला.
हा 180ला एक जूटमध्ये आहे ना?
हो, आणि हे वरचे आहेत ते 500ला पूर्ण 6चे पॅकेट.
हा हा, ते बघितले मी. हो, इकडे कंदीलच कंदील आहे. हे दिवे कसे आहेत?
10ला,
10 रुपयाला एक. आणि ही छोटी साईज
15ला 2,
15ला 2. आणि ही वाली इकडे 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 इकडून घेतली मी,
25 वाले.
25 वाले आहेत ना? कितीला हा?
600
600 रुपये. सगळे कलर आहेत काय?
Multi colour.
हा व्हाईटवाला दाखव नाही का? हा
ब्लू नाही आहे ना असे गोल.
हा व्हाईट, हा दाखव ना, हा व्हाईट दाखव जरा बल्बला लावून. हे कापडी आहेत ना?
ओली पेपर आहे.
कोणता पेपर आहे?
ओली पेपर, ओली.
अच्छा, ओली पेपर. कितीला आहे ते? 650. सेम प्राईसमध्ये ते सगळे सेम 650ला आहेत काय?
हा, हे सेम.
म्हणजे एवढे कलर आहेत त्यामध्ये.
डिझाईन वेगळी आहे आणि ते लिहिलेलं पण वेगळं आहे.
अच्छा, म्हणजे काहीवरती भाऊबीज लिहिलं आहे, शुभ.
नाही, ह्याच्यावर सगळं लिहिलंय.
अच्छा,
एकावर आली माझ्या घरी दिवाळी, एकावर आम्ही मराठी लिहिलंय.
आली माझ्या घरी देव.
याच्यावर सगळं आहे.
दाखवा याच्यावरती काय काय भाऊबीज.
भाऊबीज, तुळशी विवाह, शुभ धनतेरस आणि लक्ष्मीपूजन.
अच्छा, सुंदर कंदील आहे,
कलर मल्टी कलर आहे.
मल्टी कलर आहेत ना, मस्त वाटतंय. 650 रुपयाला. आणि हा व्हाईटवाला 500 रुपयाला.
हा 500. त्याच्यात कलर आहे. ते पण सेम आहे.
सेम आहेत ना?
कपडा सेम.
आणि हे कसे येतात इकडे?
हे वाले 700,
700 रुपये. आणि इकडे हे
हे 900.
900 वाले आहेत.
ते हँडमेड आहे.
हँडमेड आणि पेपर आहेत ना ते?
हा, प्रॉपर आकाश कंदील.
अच्छा, प्रॉपर आकाश कंदील आहे. एक दाखवा ना. हा, अच्छा, हे पेपर आहेत. हा, याचा रात्री अजून छान प्रकाश पडेल. हा,
व्हाईट मध्ये ना अजून चांगला.
अच्छा, व्हाईटमध्ये काय? अच्छा, व्हाईट लाईटमध्ये. हो, आणि चांगली पण साईज, मोठी पण साईज आहे. अशी छोटी पण साईज नाही, चांगली मोठी साईज आहे. यामध्ये हे वेगळे आहेत काय?
ते कपडा वेगळा आहे.
कपडा वेगळा आहे काय? कितीला आहेत ते खालचे?
700.
700 रुपये. आणि छोटे छोटे
हे 60 रुपीज.
60 रुपयाला एक. आणि हे वाले?
100.
अच्छा, हे 100 रुपये.
हा वेल्वेट.
हा पूर्ण वेल्वेट आहे. व्हाईटमध्ये मला वाटतं जास्त छान दिसतात ना. हा, व्हाईट लाईटमध्ये जास्त, म्हणजे रात्री तर अजून छान दिसेल तो.
रात्री छान दिसेल.
हा कितीला आहे मग वेल्वेट?
700.
700 रुपये. चांगला कलेक्शन आहे. Thank you. हे बघा, हे फोल्डेबल आहेत. हा है ना? कितीला आहे दादा हे फोल्डेबल? सांभाळा सांभाळा, पडाल. हा दादा, हे कितीला आहेत? हे कितीला आहे?
हे 1700.
1700 रुपये. MDF आहे, फोल्डेबल आहे.
चक्रीमध्ये बघा, चक्रीमध्ये पहिले खूप लावायचो आम्ही कंदिले चक्रीमध्ये. दादा ते चक्रीमध्ये कसे आहेत? अच्छा ठीक आहे. अरे या रेडमध्ये कसा आहे हा?
450.
450.
त्यात असं मल्टी पण आहे.
कितीला आहे मल्टी कलरमध्ये?
Same same price.
Same 450.
ही लगाडी.
6 दिवे 220, हे 4 दिवे 220. आणि कितीला आहे ते बॉक्स? 450. 12 पीस आहेत. हा बघा, हा एक मोठा बघा. हे कितीला आहेत?
550,
550. अरे मस्त कलर आहेत हा हे.
350,
350 रुपयाला छान कलर आहेत, मल्टी कलर.
खालचा 550,
कुठला?
तो खालचा स्वस्तिक
अच्छा हा काय स्वस्तिकमध्ये कितीला बोलले?
550,
550.
550,
हा बघा, हा पण 550. हे बघा शुभ दीपावली मस्त आहे, 550 रुपयाला.
550.
आणि फोल्डेबल आहेत हे. MDF आहे ना?
हा फोल्डेबल, हा Foldable MDF पुढच्या वर्षी वापरता येईल
MDF आहे ना? हो, म्हणजे नीट जर ठेवलात तर एखाद 2 वर्ष जाईल तो चांगला, 2-3 वर्ष.
आराम के साथ, खराब होण्यातला नाही.
हा बघा, ही मोठी साईज आहे, 1700 रुपयाला ही मोठी साईज.
1700,
यामध्ये हे पण छान दिसतात हा राऊंडमध्ये.
250,
हे 250 रुपयाला आहे. आणि मोठी साईज
मोठी 300.
ही 300.
हा बघा 750, 850.
हा 850. खूप मोठी साईज आहे ना?
पेपर आहे, मोठी साईज, याच्यापेक्षा मोठी साईज आहे एक.
हे कोणता पेपर आहे काय?
पेपर आहे तो, ओली पेपर,
अच्छा ओली पेपर. हा व्हाईट लाईट मध्ये छान दिसेल ना?
व्हाईट मध्ये चांगलं आहे.
साईज पण चांगली मोठी आहे त्याची.
हा बिग
आणि छोटे छोटे कसे आहेत?
ते 40, 40 ते 60, ते 120, नाही 40 आणि हे 60.
अच्छा 40 रुपये. अच्छा हे 60 रुपये. अच्छा हे 40, अच्छा हे 60 आणि ते समोर 120.
नाही याच्यातले व्हाईट आहेत ना.
हा अच्छा हे 60. चला thank you. छान दादाने छान समजवलं आपल्याला, छान सांगितलं. हा बघा, हा बोललो ना व्हाईटमध्ये छान दिसतो, मस्त वाटतं मला. असं स्वीट अँड सिम्पल ना खूप छान दिसतो कंदील, मला खूप आवडतो असे. दादा कितीला आहे हा व्हाईटवाला?
हा हा 400 रुपये.
हा 400 रुपये. आणि हा येल्लोवाला 350.
हा 350.
आणि शुभ दीपावलीवाला हा
हा 1000 रुपये.
1000 रुपये.
हे वेगळं मटेरियल आहे.
अच्छा वेगळं मटेरियल आहे काय?
हे बघा, छान वाटतंय ना, मस्त. दादा हे कितीला आहेत? 600 रुपयाला. सगळे कलर ऑप्शन आहे, सिंगल कलर पण आहे, मल्टी कलर पण आहे. 600 रुपयाला आहे फिक्स प्राइस आणि पेपरमध्ये. हे बघा, आत लाईट तर बाहेर पण लाईट, आतमध्ये पण लाईट्स आहे, बाहेर LED light आहे. हे छोटे बॉक्समध्ये, हे बॉक्समध्ये कितीला, हे कितीला आहे दादा हे?
तो LED वाला 1000 का,
अच्छा, LED वाला 1000.
से बड़ा था 1200.
अच्छा, हे 1200 रुपयाला मोठी साईज. आणि हे वाले हॅपी दिवाळी 500 रुपये.
500.
MDF आहे का हे? MDF आहे
नाही, हे MDF आहे आणि हे MDF आहे, हे ॲक्रेलिक आहे.
हे, गोलवाले MDF आहे ना? अच्छा, ते ॲक्रेलिकमध्ये आहे. आणि MDF मध्ये कितीला आहे मग राऊंड आहे?
500 रुपये.
500 रुपये. तर थोडा अंधार पडतोय, लाईट्स नाही लागला ना अजून. बघा हे मोठं कंदील बघा, अजून लाईट्सच लावले नाहीये खूप ठिकाणी. तरी कंदील आपण बघू शकतो, कंदील पर्यंत तर आपल्याला दिसतंय. हा बघा, हा लाईफ टाइम वाला, हा कितीला आहे रे बाबा?
कुठला दादा आम्हाला पण नाही माहिती रे. हो संजय का, संजय दा हा कसा आहे?
अच्छा, 1200 हा राऊंड मध्ये. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. हे बघा लाईटीचा गोळा बघा, हा कितीला आहे गोळा? हा कितीला आहे दादा गोळा हा लाईटीचा?
मी याच्याकडे पाठवून देतो.
हा कितीला आहे? हा 1800.
हा 1800 वाला आहे. तेवढा होईल की नाही, एक नंबर देतो. हा एक
हे बघा कळश, हे कितीला आहेत रे स्वामींचे ते?
तो 1200 रुपये.
1200 रुपये. हे लाईट्स बघूया आपण. हे कितीला आहे? 390ला एक. आणि हे सेम 390. आणि हे वाले 180.
हे 150 रुपयाला आहे. हे कंदील कितीला आहेत ग? 450. मस्त कंदील वाटतात. हा राऊंडवाला पण छान आहे. तो बघा, तो जिगजॅगवाला पण छान आहे. स्वस्तिक ओम मध्ये बघा किती मस्त वाटतंय. स्वस्तिक ओम मध्ये कितीला आहे? हा ते स्वस्तिक ओम मध्ये 450. आणि हे बघा, हे मस्त आहे राऊंड. हा हे कितीला आहे की? अच्छा, 2100-2200ला आहे. तुझ्याकडे कंदील छान आहे. मला हा आवडला गोलवाला, हा मस्त वाटतोय मोठा. व्हाईट लाईट टाकली ना याच्यात तर रात्री अजून छान दिसायला. हा तसे ते पण छानच आहेत, पण हा मस्त वाटतंय. हा कितीला राऊंड मोठा? 600 रुपयाला आहे.
हे कसे आहेत?
छान कंदील आहे हिच्याकडे.
हा कसा आहे रूम? 300ला एक बोलतोय.
कपड्याचा आहे.
कपड्याचा आहे हा.
अच्छा, हे 300ला एक कपड्याचं आहे. बघा इकडे MDF मध्ये. हे कसे ते छोटे छोटे?
छोट्याचं काय करायचं?
50ला एक. आणि हे वाले 30 रुपये. आणि पट्टी 50. आणि हे कसे?
50 रुपये.
हे पण 50. हे काय आहेत?
लक्ष्मीची पूजा करतात.
अच्छा, हे कितीला आहे मग छोटं?
100 रुपये.
100. ही साईज?
150, 200, 300.
अच्छा, 150, 200 ते 300.
छोटे कंदील कसे ते?
70 रुपये डझन, पर पीस 100 रुपये.
पर पीस 100, डझन बिझन नाही.
डझनला 1000 रुपये. 600वाले पण आहेत.
हा खूप ट्रेंडिंग आहे कमळ.
600वाले, 300वाले पण आहेत.
हा कितीला आहे?
200, 200.
200ला एक.
एक. बॅटरीवर. ह्यातले कुठले म्हणा तुम्हाला 1000 रुपये पर पीस आहे ना, डझन आहे ना. आणि 600वाले.
तर कंदील इकडे बघा. हे दादा कितीला आहे ते? अच्छा, त्यांचं आहे काय? राहू द्या, राहू द्या. कंदील आहे बघा इकडे पण कंदील, या साईडला पण कंदील बघा, इकडे पण कंदील. आणि इकडे बघा हे थोडा पण तोरण बघूया. हे तोरण कितीला आहेत? 250. शुभलाभ. हे कितीला आहेत राऊंड? 50 रुपये. हे लाईट्स कितीला आहेत?
20 रुपीज.
20 रुपयाला एक. आणि पूर्ण सेट कितीला येतात?
400.
400 रुपयाला किती?
24 पीस.
24 पीस.
हे कितीला आहे?
हे 130 का है.
130 रुपयाला एक पीस.
एक.
ही जरा लाईट जरा पेटू. ही कितीला आहे?
हे 100 रुपीज़ है.
100 रुपये. आणि हे
ये 35.
35 रुपयाला आहे. हे कितीला आहे?
130.
130. हा पिरॅमिड हा कितीला आहे?
वो 60 रुपीज़ का.
60 रुपयाला. हे पण 60 रुपये. अच्छा, हे बघा, हे कितीला आहे?
80 रुपीज़.
80 रुपये. ही मोठी साईज
130.
अच्छा 130. ही पण 130 रुपयाचं आहे. हे 40 रुपयाला एक आहे. हे 35 रुपयाला एक आहे. सुंदर आहे हे पण. हे पण 35 रुपयाला एक आहे. हे पण 40. हे थोडं वेगळं आहे बघा. हे कितीला आहे? 60 रुपये. मस्त आहे ना. अच्छा, हे 90 रुपयाला एक आहे. हे 90 रुपये. हे कितीला आहे दादा? अच्छा, हे 100. आणि हे दिवा
500 का है.
500 रुपयाला. आणि स्टार
250
हां 250. आणि शुभ दीपावली, हे शुभ दीपावली
1500.
अच्छा 1500. आणि ते इंग्लिशमध्ये सेम 1500.
वो भी सेम है.
स्टारचे कितीला आहे?
900.
900 रुपये.
पूरा पूरा.
अरे हा, हे पण लाईट्समध्ये आहे रे. हे कसं आहे?
हाँ,
पेटोवर आहे. ओके, 450.
450 का है.
हे काय बाबा, हे दाखव मला जरा.
वो टच करने का उसको, कलर चेंज भी होगा, वाइट भी होगा.
Table light.
Table light.
अच्छा, हे टेबल लाईट आहे. कितीला आहे?
400.
400.
त्याच्यात असेच वेगळी डिझाईन पण.
अच्छा, वेगवेगळे डिझाईन पण आहेत काय? आणि तिकडे लाईट्स किती काय चालू होते लाईटची प्राईस इकडे?
100%
100 रुपयापासून आहे ना स्टार्टिंग.
हे किती? 100 पीस आहे. कितीला आहे ते?
495.
495. 100 आहेत ना याच्यात?
हाँ, 100 पीस.
आणि हे कितीला आहे?
10 पीस है, 60 का.
अच्छा, 60 रुपयाला 10 पीस. ते फ्रेग्रन्सवाले आहेत ना?
हाँ.
15 पीस कितीला आहे?
140.
हां, 140.
140.
आणि हे 90 रुपये.
90.
हे फ्रेग्रन्स आहेत ना?
हाँ.
आणि कसे जोडी?
ये आएगा आपको 215.
215. हे दाखव जरा हे.
140.
140 दाखव जरा ते खोलून. आणि हे कितीला आहे ग्लास?
वही सेम है ना.
90 रुपये. अच्छा, फ्रेग्रन्स वेगळे.
फ्रेगनेंस अलग अलग है.
हे बघा. हा हा, काय फ्रेग्रन्स आहे रे, फ्रेश झालो.
वो कंपनी का है ना.
कितीला आहे?
140.
140. मस्त आहे हा, छान फ्रेग्रन्स आहे. ठेवून दे, छान आहे. याच्यामध्ये 1, 2, 3, 4, 4 फ्रेग्रन्स आहेत.
हाँ.
हे शुभ दीपावली आहे बघा, 1500. लाईट्स पण छान आहेत. मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदत्त. Bye bye.